नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नगररचना व मूल्यधारण विभागात या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला गट क संवर्गातील सर्व रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला अनुरेखक आणि कनिष्ठ आरेखक याची पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जी दोन्ही जाहिरात आहेत ते ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर हा फॉर्म कसा भरला जातो याचा आपण व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये I बटनवरती मिळून जाणार, तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नगररचना व मूल्यधारण विभागात या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या नगररचना व मूल्यधारण विभागांतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील कनिष्ठ आरोग्य गट क सर्व रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये जाहिरात क्रमांक 02/2025 अन्वये वर्तमानपत्रामध्ये व नगररचना संचालनालय संकेतस्थळावर तुम्हाला 10/10/2025 रोजी सुद्धा या ठिकाणी जुनी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तो तसा जाहिरात प्रसिद्ध केल्या अनुषंगाने समांतर आरक्षण 15/10/2025 रोजी शुद्धीपत्रक नगररचना संचालनालय या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी जी माहिती आहे ती पाहायला मिळणार आहे. आता यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमध्ये व शुद्धीपत्रक रद्द करण्यात आले असून सुधारित जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये या ठिकाणी जाहिरात आहे, या ठिकाणी urban.maharashtra या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती बघायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पोस्ट असणार आहे पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या विभागांतर्गत कनिष्ठ अनुरेखन गट क अंतर्गत पदभरती असणार आहेत. ह्यासाठी एकूण 28 जागा असणार आहेत. त्यासाठी वेतन असणार आहे 25,500 ते 81 पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला अनुजातीसाठी 3, जमाती 2, विजा अ 1, बज ब 1, बज क 1, ब ज ड 1, पी म प्र 1, ई म व 5, SBC 3, EWS 3, open 7 जण पदभरती असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारणसाठी 16 जागा, महिला 8 जागा, माजी सैनिक 2 जागा आणि अंशकालीन पदवीधर 2 पदभरती असणार आहे. त्याचबरोबर दिव्यांगासाठी 1 जागी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला टीप आहेत, सर्व प्रशासकीय विभागाकडून अनुकंपा अतिरिक्त संवर्ग कक्षाकडून महिला माहितीला अनुसरून तसेच अन्य इतर कारणामुळे अनुसरून उपरोक्तप्रमाणे भरावच्या पदाचे संवर्ग सामाजिक समांतर आरक्षण तसेच पदसंख्या व इतर राखीव आरक्षण यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजे जी पदसंख्या आहे त्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर समांतर आरक्षण उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवाराची निवड होणार आहे. त्याचबरोबर एक उपरोक्त पद हे या ठिकाणी शासन नियमानुसार या ठिकाणी दिव्यांगासाठी देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर हा फॉर्म तुम्हाला 19 जून 2025 त्या ठिकाणी 21 जुलै 2025पर्यंत तुम्ही फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर फॉर्म हा तुम्हाला dtp.maharashtra.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा, फॉर्म कसा भरला जातो याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अभ्यासक्रम असणार आहे, त्यामध्ये पदाचे नाव कनिष्ठ अभियंता गट क असणार आहेत. शैक्षणिक अर्हता असणार आहे तुम्हाला दहावी बरोबर या ठिकाणी तुम्हाला शासन मान्यता 2 वर्षाचा या ठिकाणी शासकीय संस्थेतून ड्राफ्ट्समन सिव्हिल किंवा वास्तुशास्त्र आरेखन या ठिकाणी तुमचा ITI असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर तांत्रिक अर्हतासुद्धा आहे, तुमच्या ठिकाणी ॲटोकॅडसुद्धा तुमचं येणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर ते नसल्यास तुम्हाला या ठिकाणी अवकाशी नियोजन स्पेटिशन प्लॅनिंगसुद्धा आवश्यक राहणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला वय असणार आहे, मित्रांनो वय 18 ते 38 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर कास्टमध्ये असेल तर 5 वर्षे सवलत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला परीक्षा शुल्क असणार आहे 1000 रुपये ही ओपनची फी असणार आहे आणि 900 रुपये ही कास्टची फी असणार आहे. तर मित्रांनो ही एक पद झालं. आता त्या ठिकाणी दुसरं पोस्ट आहे त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पुढची पोस्ट आहे एक मिनिट तुम्हाला गट क संवर्गात अनुरेखन या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या या ठिकाणी जी पदभरती असणार यामध्ये जुनी जाहिरात आहे 3/2025 यामध्ये तू जी प्रशासकीय कारणास्तव रद्द करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला जे विभाग असतात पुणे, कोकण, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती या विभागांतर्गत अनुरेखन गट क संवर्गातील या ठिकाणी रिक्त पदाची या ठिकाणी जाहिरात ऑनलाईन पद्धतीत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. यासाठी मित्रांनो गट क पोस्ट असणार, अनुरेखन पोस्ट आहे, पदाचे नाव आहे 21,700 ते 6900 दरम्यान पे स्केल असणार आहे आणि 126 जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज मित्रांनो तुम्हाला 19/7/2025 ते 21/7/2025 या ठिकाणी दोन्ही पदासाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला dtp.maharashtra.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळणार. यामध्ये शैक्षणिक अर्हता आहे मित्रांनो, पदाचं नाव अनुरेखन गट का असणार आहे. शैक्षणिक अर्हता मित्रांनो 10वी पास बरोबर तुमच्या ठिकाणी शासकीय संस्थेतून तुम्हाला ठिकाणी स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय अनुरेखन पाठ्यक्रम पूर्ण असावा, म्हणजे ड्राफ्ट्समन किंवा वास्तुशास्त्रीयाचा IT असतो तो पूर्ण असावा. त्याच्यामध्ये तांत्रिक अर्हतासुद्धा ॲटोकॅड आणि या ठिकाणी भौगोलिक माहिती प्रणाली GIS प्रणाली तुमच्या ठिकाणी असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ठिकाणी वय असणार मित्रांनो तुम्हाला 18 ते 38 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कास्टमध्ये असेल तर 5 वर्ष सवलत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी ओपनची फी असणार मित्रांनो फी 1000 आणि कास्टची 900 रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला dtp.maharashtra.in किंवा urban.maharashtra.in ह्या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ही पोस्ट आहे मित्रांनो, त्या पोस्टसाठी आता समानता आरक्षणसुद्धा असणार आहेत, म्हणजे जेवढे विभाग असतात तेवढे विभागानुसार तुम्हाला जागा असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी आरक्षण असणार आहे.
अनुसूचित जाती, जमाती, वि ज ब ज ब, ब ज क, ब ज ड, इ म प्र, वि म प्र, SCBC आणि EWS आणि ओपनचं आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, माजी दिव्यांग आणि अनाथांचं आरक्षण असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जे आपण विभाग असतात त्यानुसारच जागा पाहणार आहोत. यामध्ये कोकणसाठी मित्रांनो एकूण 25 जागा असणार आहेत. त्याचबरोबर पुणे विभागासाठी 30 जागा असणार आहेत. नाशिक विभागासाठी 25 जागा असणार आहेत. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरसाठी 22 जागा असणार आहेत. नागपूरसाठी मित्रांनो तुम्हाला 14 जण पदभरती असणार आहे. त्याचबरोबर अमरावतीसाठी मित्रांनो एकूण 10 जागांची पदभरती असणार आहे. ओके, तर ही होती मित्रांनो महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नगररचना व मूल्यधारण विभागात जाहिरात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.